नमस्कार, आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ. आज आमचे मित्र क्लासमेट संजय भाऊ उबाळे यांच्या घराच्या स्लॅब निमित्त या ठिकाणी आलो आहेत. तसेच या ठिकाणी आमचे दुसरे मित्र सचिनजी वावळ यांना या ठिकाणी आम्ही बांधकाम दिलं होतं आणि त्यांनी आज या ठिकाणी स्लॅब लेवलपर्यंत आणलेलं आहे आणि आज स्लॅब टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. तरी त्यांनी एकदम काम ओके केल्याबद्दल त्यांचं मनस्वी धन्यवाद. आणि आज आमच्या हाताने या ठिकाणी नारळ फोडून स्लॅबचं उद्घाटन केलेलं आहे.
आणि संध्याकाळी दत्तात्रय मिसाळ पार्टी देत आहेत.
हा, ठीक आहे, काय अडचण नाही. हा, ओके.